नमस्कार. जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर खरसुंडी जिल्हा परिषद गटातील राजकीय हालचालींना अभूतपूर्व वेग आला आहे. निवडणूक कार्यक्रम जाहीर होताच वर्षानुवर्षे काँग्रेसचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या या गटात मोठ्या उलथापालथी झडू लागलेल्या आहेत. शिवसेना, भाजप, काँग्रेस समीकरणामुळे कार्यकर्त्यांची गोची झाल्याचे चित्र आहे. गेल्या अनेक दशकापासून कैलासवासी मोहनकाका भोसले यांनी काँग्रेसचे प्रतिनिधित्व करत सलग विजय मिळवला. मात्र यावेळी काँग्रेसच्या उमेदवाराशिवाय निवडणुकीत सामोरे जावे लागले असल्याने समीकरणे पूर्णपणे बदलले आहेत. गतवेळी झालेल्या तिरंगी लढतीत काँग्रेसचे जयदीप भोसले यांना भाजपच्या ब्रह्मानंद पडळकर यांच्याकडून निसटता पराभव स्वीकारावा लागला. मोहन काकाच्या निधनानंतर भोसले बाबर गटातील सख्य वाढू लागले आणि त्याचाच परिणाम म्हणावा की मतदारसंघ पुनर्रचना झाल्यानंतर जयदीप भोसले यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत शिवसेनेत शिंदे गटात प्रवेश केला. शिवसेना शिंदे गटातून त्यांची जिल्हा परिषदेची उमेदवारीही जाहीर झाली. दुसऱ्या बाजूला नेलकरंजीतील शिवसेना नेते चंदूभाऊ भोसले यांनी भाजपमध्ये प्रवेश करून खरसुंडी जिल्हा परिषद गटातून भाजपचे तिकीट मिळवले. तर खरसुंडी गावातील शिवसेना ठाकरे गटाचे तालुकाध्यक्ष युवा नेते शेखर निचळ यांनी काही झालं तरी उमेदवारी असा निर्धार व्यक्त करून आधीच दंड ठोपटले आहेत. त्यामुळे खरसुंडी जिल्हा परिषद मतदारसंघात शिवसेनेचे दोन गट आणि भाजप असा संग्राम रंगला आहे. सध्याच्या स्थितीत खरसुंडी गटातून भाजपकडून चंद्रकांत भोसले, शिवसेना शिंदे गटाकडून जयदीप भोसले आणि शिवसेना ठाकरे गटातून शेखर निचळ असे त्रिकूट मैदानात आहे. विशेष म्हणजे खरसुंडी गावातील लोकसंख्या निर्णायक असतानाही शिवसेना शिंदे गट असो व भाजपा दोन्हीकडून खरसुंडीच्या उमेदवाराकडे दुर्लक्ष झाल्याने गावात नाराजीचा सूर उमटत आहे. ठाकरे गटाची शेखर निचळ यामुळेच खरसुंडीचाच उमेदवार या भावनेवर खेळत आहे. दरम्यान निवडणूक जवळ येताच देश व राज्य पातळीवरील प्रवेश राजकारणाचा परिणाम तालुका पातळीवरही दिसू लागला आहे. मोठमोठे नेते पक्षप्रवेश करत असताना स्थानिक कार्यकर्त्यांची मात्र गोची झाल्याचे चित्र आहे. अनेक प्रवेश बिनचर्चा होत असल्याने कार्यकर्त्यांना विश्वासात न घेतल्याची खंत ते खाजगीत व्यक्त करताना दिसतात. गृहीत धरले जाणे आम्हाला मान्य नाही असा सूर कार्यकर्त्यात ऐकू येतोय. खरसुंडी जिल्हा परिषद मतदारसंघात भाजपने शिवसेनेतील नेते खेचले तर शिवसेनेने काँग्रेसमधील प्रभावी नेतृत्व आणून आपला पक्षसंघ मजबूत करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे शिवसेना विरुद्ध भाजप नव्हे तर कार्यकर्ते विरुद्ध नेते असा संघर्ष निर्माण होण्याची शक्यता राजकीय वर्तुळात चर्चेत आहे. आता पाहावे लागेल की नेत्यांचे पक्षप्रवेश कार्यकर्त्यांना खेचतात की कार्यकर्ते स्वतःचे अस्तित्व दाखवण्यासाठी वेगळा डाव खेळतात, याचा फैसला मात्र मतपेटीच करणार. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आमचा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.